महाराष्ट्र सरकारने विधिमंडळात जनसुरक्षा विधेयक पास केले असून हे विधेयक राज्यघटनेच्या विसंगत आहे. या विधेयकाच्या निषेधार्थ आज नांदेड येथील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर हम भारत के लोग संघटनेच्या वतीने समन्वयक भीमयोद्धा श्याम निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली मौनव्रत आंदोलन करण्यात आले. या एकदिवसीय मौनव्रत आंदोलनात समन्वयक श्याम निलंगेकर, कॉम्रेड गंगाधर गायकवाड, कॉम्रेड विजय गाबने, भीमप्रहारचे प्रमुख जयकुमार डोईबळे, भीमयोद्धा श्याम निलंगेकर यांच्यासह हम भारत के लोकचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
हे जनसुरक्षा आयोग नाही, हे भाजप सुरक्षा आयोग आहे. हे विधेयक शहरी नक्षलवाद, शहरी नक्षलवादाची जर व्याख्या केली तर मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये आणि नांदेडच्या तरोडाच्या बॉम्बस्फोटामध्ये घडलेल्या लोकांना शहरी नक्षलवाद म्हणावा लागेल. तुम्ही शहरी नक्षलवादाच्या नावाखाली आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार असाल, आम्ही नाही खपवून घेणार. दोन्ही सभागृहामध्ये कायदा मंजूर झाला असला तरी महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ चालवली, त्यांच्याच पद्धतीने आम्ही या कायद्याला विरोध करणार आहोत. म्हणून आम्ही या ठिकाणी हम भारत के लोग महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ अत्यंत संयमानं, अत्यंत शांतपणे या विधेयकाला अत्यंत गरम डोक्याने विरोध करत आहोत.
कडव्या डाव्यांचा बंदोबस्त या नावाखाली सरकारनं जनसुरक्षा कायदा जो आणलेला आहे, हा जनतेची सुरक्षा करणारा कायदा नसून सरकारला भीती आहे. सरकारची जी धोरणं आज आहेत, संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. धारावीची संपूर्ण झोपडपट्टी ही अदानीच्या घशात घातली जाणार आहे. त्यानंतर शक्तिपीठाचा मार्ग आपण बघतो आहे, शेतकरी लढत आहेत. अशा सगळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हे ॲक्च्युअल विधेयक आहे. लोकशाही मार्गांना ज्यावेळेस आंदोलनं होतील त्या कायद्यामध्ये सुरुवातीला फक्त प्रास्ताविकच सांगितलं, डावा कडवा सांगितला, पण त्याचा अर्थ काय आहे, त्याचं डेफिनेशन काय आहे सरकारनं स्पष्ट केलेलं नाही. कायद्यामध्ये ॲक्च्युअल फक्त असं लिहिलं आहे की शांततेला भंग होईल अशा कोणत्याही माणसाला उचलता येईल, कोणत्याही व्यक्तीला उचलता येईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्याला विरोधी पक्ष आज ज्यांनी म्हणजे अनाहूतपणे आज विरोध व्यक्त केला, त्यांनी थोडं समजलं त्यांना, सुरुवातीला ते मोगम मोगमपणे त्यांनी सुरुवातीला विधानसभेमध्ये घेतलं, पण या सगळ्यांचा बंदोबस्त या कायद्यामध्ये त्यांना करण्याचे अधिकार पोलिसांना मिळतील, आज सरकार काही म्हणत असेल तरी. आणि उजव्या सगळ्या जे आतंकवादी ॲक्च्युअल आहेत त्यांना मोकाट सोडलेलं आहे. या ठिकाणी कमल गोविंद पानसरेची हत्या झाली, दाभोळकरांची हत्या झाली, कलबुर्गींची हत्या झाली, पत्रकार आपल्या गौरी लंकेशची हत्या झाली, यांचे आरोपी आजसुद्धा मोकाट आहेत.
सवाल यांना आपण कोणत्याही यांना उजव्यांना सगळ्यांना मोकाट सोडलेला आहे. म्हणजे उजवा डावा जर तुम्हाला आतंकवादामध्ये करायचा असेल, आतंकवादाला कोणताही धर्म नसतो आणि कोणताही वाद नसतो, आतंकवाद म्हणजे आतंकवाद असतो. त्या हिशोबानं हे केलं पाहिजे. आम्ही शांततेच्या मार्गानं आज हम भारत के लोकच्या वतीनं हा कायदा मागा घेतला पाहिजे. सरकारनं 3 काळे कायदे आणले ते केंद्र सरकारनं, ते सरकारला मागे घ्यावं लागले. महाराष्ट्र सरकारसुद्धा हा कायदा मागे घ्यावा लागेल असा आम्हाला विश्वास आहे.
हम भारत के लोकच्या वतीने आज आम्ही नांदेड येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ मौनव्रत आंदोलन करीत आहोत आणि भाजप आणि RSS सरकारनं अनेक कायदे असे जनविरोधी आणले होते, त्या कायद्याला जनतेनं उलथून टाकलेला आहे. कृषी कायदा देखील असाच देशामध्ये आणला होता. शेतकऱ्यांनी 15 महिने दिल्लीमध्ये आंदोलन केलं आणि त्या मोदी गव्हर्नमेंटला तो कायदा मागे घेण्यास भाग पाडलं. आज महाराष्ट्रामध्ये विशेष जनसुरक्षा विधेयक जे पारित झालेलं आहे दोन्ही सभागृहामध्ये, त्याचा सर्व स्तरामधून निषेध होत आहे, विरोध होत आहे आणि कडव्या डाव्यांच्या नावाखाली जे मुस्कटदाबी जनतेची करण्याचा प्रयत्न फडणवीस सरकारचा आहे, हे सर्व सामान्य लोकांच्या लक्षात आलेलं आहे. एकंदरीतच 50 खोके नावाच्या ब्रीदवाक्यावर जे आमदार चोरून किंवा आमदारांना म्हणजे वेठीस धरून त्यांनी बळजबरीनं आपल्या पक्षात घेऊन हिटलरशाही पद्धतीनं जे सरकार आणलेलं आहे, त्यांचे काळे धंदे, काळे कारनामे जनतेसमोर येऊ नयेत, कुणी आंदोलनं त्यांच्या विरोधात करू नयेत, त्यांची जे काळ्या कर्माची यादी आहे ते जनतेसमोर कोणी भाषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये मांडू नयेत म्हणून त्यांनी हे जनसुरक्षा विधेयक पास केलेलं आहे. या विधेयकाच्या विरोधामध्ये आज नांदेडसह महाराष्ट्रामध्ये अनेक तहसीलवर, अनेक आपल्या उपविभागीय कार्यालयावर आणि कलेक्टर ऑफिसवर आंदोलनं सुरू आहेत. वेगवेगळे त्यांचे आमदार असतील, समर्थन करणारे त्यांचे स्टेटमेंट जे येत आहेत ते अत्यंत घृणास्पद येत आहेत आणि याचा विरोध म्हणून आज आम्ही इथं मौनव्रत पाळत आहोत.